नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आज शाळा सुरू होत आहे. आज 23 तारीख आहे, 23 जूनला शाळा उघडलेली आहे आणि आज भल्या पहाटे विद्यार्थ्यांचा स्वागत या ठिकाणी शाळेमध्ये होत आहे. प्रवेश उत्सव सुद्धा या ठिकाणी होतोय, परंतु प्रवेश उत्सवादरम्यान सर या ठिकाणी आलेले आहेत शाळेला भेट देण्यासाठी. आज आपण आदर्श गाव जे आहे सावरगाव डुकरे या गावाला भेट दिलेली आहे आणि इथली जी शाळा आहे जिल्हा परिषद केंद्रीय मराठी, त्या शाळेला आपण भेट देतोय, जेणेकरून या ठिकाणी जे सरकारी ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत, त्यांचा उच्चांक या ठिकाणी कसा वाढावा आणि त्यांना प्रेरणा कशी मिळावी विद्यार्थ्यांना आणि पालक वर्गांना सुद्धा या ठिकाणी प्रेरणा कशी मिळावी, हा प्रयत्न या ठिकाणी बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. आपल्यासोबत आदरणीय शेलार साहेब आपल्यासोबत आहेत, कारण या शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. ही चिमुकले आहेत. ही चिमुकले म्हणल्यानंतर ते उद्याच्या भारताच्या या ठिकाणी नागरिकत्व या ठिकाणी बहाल करणार आहेत आणि चांगल्या ध्येयाने या ठिकाणी वाटचाल करणार आहेत. काय सांगणार सर? हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या ठिकाणी आदर्श गावामध्ये येऊन आज या शाळेला आपण भेट दिलेली आहे.
आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे सावरगाव डुकरे येथील केंद्रीय प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा इथे भेट दिली. प्राथमिक शाळेला भेट दिल्यानंतर इथलं वातावरण आणि इतकं स्वच्छ नीटनेटकं होतं. विद्यार्थ्यांमध्ये खूप शिक्षणाची आवड आहे. त्यांच्याशी जेव्हा प्रत्यक्ष संवाद साधला आणि त्यांना शिक्षण, तुम्हाला शाळा आवडते का, तर ते म्हणे आम्ही याच दिवसाची वाट बघत होतो आणि आज सर्व विद्यार्थी 100% उपस्थित आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खरोखर त्यांना शाळा खूप आवडते याची शाश्वती आहेच. तसेच इथले जे शिक्षक वृंद आहे त्यांची जेव्हा मी माहिती घेतली तेव्हा ते खूप ऍक्टिव्ह आहेत. ते विद्यार्थ्यांना पुरेपूर आपल्या ज्ञानाचा ते त्यांना वापर करतात आणि त्यांना चांगलं घडवण्याचा प्रयत्न करतात. इथे जी शाळा आहे तिला ISO मानांकन देखील मिळालेलं आहे. एखाद्या ग्रामीण भागातील शाळेला ISO मानांकन मिळणं हे खूप कठीण आहे आणि ते ISO मानांकन सुद्धा त्या शाळेला मिळालेलं आहे. म्हणजे हे जे शाळेची जी परिस्थिती आहे, शैक्षणिक दर्जा असेल, सामाजिक दर्जा असेल, तो खूप चांगला आहे. आणि याच्या मागे महत्वाचं जे कारण आहे ते म्हणजे गावाची एकी आहे. या गावातली जे नागरिक आहेत, जे इथे राहणारे रहिवासी आहेत आणि परत शालेय शिक्षण समिती असेल, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक, इथले तलाठी, मंडळ अधिकारी आणि तुमचे पोलीस पाटील हे व्यक्तिशः इकडे वैयक्तिक इथे लक्ष देतात. आपल्या शाळेचं नाव कसं उज्ज्वल होईल यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. मला असंही समजलेलं आहे की इथे जास्त माहिती घेतल्यावर की इथल्या शाळेचे शिक्षक एक विद्यार्थी आहे, ते अमेरिकेत डॉक्टर्स आहेत, एक उपजिल्हाधिकारी प्रशासनातही देखील गेलेले आहेत, नंतर वेगवेगळ्या क्षेत्रात आज नावाजलेले आहे. या शाळेला आज जवळपास 117 वर्ष झालेले आहेत. खरोखर 117 वर्ष एखादी शैक्षणिक संस्था जिल्हा परिषदेची टिकून राहते आणि तिथे एवढी स्वच्छता आणि एवढं ज्ञानाचं जर असल्याशिवाय हे शक्य होत नाही. मी खरोखर या गावाच्या नागरिकांना, इथल्या रहिवासियांना आणि इथल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या शाळेचं नाव जो लौकिक केला तो अजून पुढे कसा वृद्धिंगत होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद.
सर, या ठिकाणी आपण या ठिकाणी जे शालेय जीवनामध्ये सुद्धा या ठिकाणी होत आहेत आणि आज या ठिकाणी पहिला दिवस शाळेचा आहे आणि शाळेला आपण भेट दिलेली आहे, कुठेतरी या ठिकाणी जुन्या आठवणी या ठिकाणी उजाळा मिळालेला असेल.
नक्कीच नक्कीच. शेवटी मी आता जरी आज उपजिल्हाधिकारी असलो आणि या पदावर असलो तरी मी पण एक ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. माझं पहिली ते चौथीचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक शाळेतच झालेलं आहे. माझे वडील देखील जिल्हा प्राथमिक शिक्षकच होते, त्यामुळे मला बी आज जरा लहानपणात आल्यासारखं वाटलं आणि म्हणून मी आज एवढं लहान मुलांशी खूप छान गप्पा मारण्यात आणि त्यांच्या भावना ऐकून घेण्यात खूप आनंद आला.
तर या ठिकाणी
शेवटी जरी तुम्ही 16 ते 35 वर्षाचा उल्लेख केला असेल, परंतु बीज रोवल्याशिवाय झाड येत नाही. त्यामुळे त्याचं संगोपन जे आहे, त्याची जे बीज लावायचं काम आहे ते या शाळेतून होत असतं. आणि जरी आपण प्राथमिक शाळेत असलो किंवा मराठी माध्यमाच्या शाळेत असलो, आता CBSE pattern झालेला आहे, तिथे इंग्रजीचं त्यांना शिकवणार आहेच, ते पण ऍक्सेप्ट करतील, त्यात वादच नाही. परंतु ग्रामीण भागाचा एक फायदा असतो की ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांवर एक संस्कृतीचा ओढा असतो, त्याच्यावर सामाजिक नियंत्रण असतं. त्यामुळे शहराकडे नक्कीच ओढ आता इथून पुढे कमी होईल आणि हे विद्यार्थी पुढे सुसंस्कृत सुशिक्षित तर होणारच आहे, पण त्याबरोबर सुसंस्कृत होणं जे महत्वाचा रोल आहे ते इथे नक्कीच होईल याची मला शाश्वती आहे.
तर या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी बनण्यासाठी पराकाष्ठा आपण या ठिकाणी केलेली आहे आणि आपल्या आईवडिलांचे स्वप्न सुद्धा या ठिकाणी आपण पूर्ण केलेले आहेत, यात काही शंका नाही. परंतु आज या पदावर या ठिकाणी जे न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपण जे करतायत आणि आज या ठिकाणी लोकसहभागातून अनेक या ठिकाणी पालक वर्गांनी इथे आपण तुम्हाला त्यांनी सांगितलंय की अशा अशा पद्धतीने लोकसहभागातून वर्गणी करून या ठिकाणी इथे दिलेलं आहे. परंतु प्रशासनाचं सुद्धा या ठिकाणी महत्वाचं असतं की आपण सुद्धा या ठिकाणी त्या शाळेकडे लक्ष देणं, आपण ते देतायच, परंतु आणखी भर पाडण्यासाठी मुख्याध्यापक मंडळी आणि गुरुजन वर्गांनी आणि पालक वर्गांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीच आपण पूर्तता करणार का?
येस, जे आज भेट दिल्यानंतर ज्या त्रुटी असतात किंवा प्रशासकीय याच्या दृष्टीने महत्वाचा रोल तोच असतो की जिल्हा परिषदेला निधीची कमतरता असते आणि निधी हा आज कोणतंही काम जरी घेतलं छोटं तरी त्याला खर्च होतोच. तरी आपण शासनाकडे आणि याच्याकडे पुरेपूर त्याचा पाठपुरावा करू आणि जास्तीत जास्त त्यांच्या सर्व ज्या अपेक्षा आहे त्या कशा पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करूया.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत हे आदरणीय शेलार साहेब आणि आज आपण आदर्श गाव जे सावरगाव डुकरे आहेत आणि जी आदर्श शाळा म्हणून या ठिकाणी जी मानल्या जाते त्या आदर्श शाळेला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. हे सर्व क्षणचित्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी मांडतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.